जलसंपदा विभागाच्या वतीनं सोलापूरसाठी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे सोलापूर महानगरपालिका 100 कोटी रुपये देणं असून यापैकी 40 कोटी 49 लाख रुपये भरण्यात आले आहेत.
सोलापूर महापालिकेच्या वतीनं सोलापूर शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी यशवंत जलाशय योजना अर्थात उजनी धरण, भीमा नदीवरील टाकळी योजना आणि एकरूख मध्यम प्रकल्प अर्थात हिप्परगा तलाव योजना या तीन योजनांच्या माध्यमातून पाणी उपसा केला जातो. या प्रत्यक्षातील उपशानुसार जलसंपदाच्या संबंधित विभागाला पाणीपट्टी देण्यात येते. दरम्यान शासनानं दुष्काळ जाहीर केलेला नसतानाही सन 2004च्या शासन निर्णयानुसार जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 यांनी नोव्हेंबर 2015पासून केलेल्या अवाजवी आकारणीबाबत सोलापूर महापालिकेच्या वतीनं सन 2019मध्ये महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडं याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरील अंतिम सुनावणीनंतर जलसंपदा विभागाचा 30 डिसेंबर 2017 तसंच 7 मार्च 2018चा आदेश रद्द करून प्रत्यक्षात उपशानुसार आकारणी करण्यात यावी असा निकाल जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं दिला, जो सोलापूर महापालिकेच्या बाजूनं लागला. जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2च्या वतीनं आवर्तनाप्रमाणे नोव्हेंबर 2015 ते सप्टेंबर 2023 अखेर 296 कोटी 79 लाख रुपये इतकी रक्कम देय दाखवण्यात आली होती. मात्र महापालिकेच्या वतीनं प्रत्यक्षात उपसा आणि एकूणच पाण्याचे लॉसेस दाखवून देण्यात आले. हे सर्व लॉसेस धरून अखेर ही देय रक्कम आता 100 कोटींवर आली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीनं 40 कोटी 49 लाख रुपये भरण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम ही टप्प्याटप्प्यानं भरण्यात येणार आहे. महापालिकेच्या वतीनं या तिन्ही योजनांसाठी एका वर्षासाठी साधारणतः 18 कोटी रुपये पाणीपट्टी ही नियमित अदा करण्यात येते. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक अभियंता संतोष यलगुलवार, कनिष्ठ अभियंता नितीन अंबिगार, उपअभियंता मठपती यांनी या संदर्भात विशेष पाठपुरावा करून जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2ची अवाजवी आकारणी कमी करून घेण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.